मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता रमाने अक्षयचं नाव उखाण्यामध्ये घेतलेलं असतं. आणि हे ऐकताच अक्षय चक्कर येऊन जमिनीवर कोसळतो. इकडे मात्र जावई बापू असा आवाज दिल्यावर आता सगळ्यांचंच लक्ष अक्षयकडे जातं आणि सगळेच जण घाबरतात आणि लगेचच अक्षयकडे धाव घेतात. तेवढ्यात मात्र रमाची आई तिथल्या सगळ्या बायकांना अडवते आणि अक्षयची जी काही परिस्थिती आहे ती सगळी त्यांना समजावून सांगते. इकडे रमाही तिच्या मावशीला अडवते की जावई बापू म्हणू नको. इतक्यात मात्र अक्षयच्या तोंडावर पाणी मारतात आणि रमा सांगते, काका ह्यांना उठवून तिकडे बसवा. त्यानंतर आता सगळं व्यवस्थित त्याला सांभाळतात. इकडे आता रमाची आई म्हणते, तुम्ही इथेच थांबा, मीही आले हं. आणि अक्षयला पाणी पाजतात. त्यानंतर अक्षय पाणी पित असताना पटकन रमा तिचं मंगळसूत्र पदराच्या आत लपवते. इतक्यात आता अक्षय विचारू लागतो की तुम्ही कोण? तेव्हा तिची घरातली सगळी मंडळी आपापली ओळख करून अक्षयला देतात. तेव्हा अक्षयही त्यांना नमस्कार म्हणतो. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की मला हिच्याशी थोडंसं बोलायचं आहे. तेव्हा मात्र आता रमाला टेन्शन येतं की यांना सगळं आठवलं की काय? काय बोलायचं असेल ह्यांना माझ्याशी? आता मात्र ती काळजीत पडते. दुसरीकडे मात्र आता अक्षय रमाशी बोलतो आणि त्यानंतर तिथनं बाहेर पडतो. त्यावर तिथनं बाहेर पडताना मात्र काही बायका पुन्हा त्याच्याजवळ येतात आणि त्याला जाताना म्हणतात की जावई बापू तब्येतीची काळजी घ्या बरं का. आणि हे ऐकल्यावर आता रमाला पुन्हा टेन्शन येतं की आता अक्षयला काय सांगावं. तेवढ्यात त्या निघून गेल्यावर अक्षय तिला म्हणतो, ह्या मला जावई बापू का म्हणाल्या? तर तेव्हा ती म्हणते की गंमत केली असेल. तर तेव्हा तो म्हणतो, गंमतच करायची होती तर जावई बापू या नावानेच का केले? आता ती खूप समजूत काढते, परंतु तो पुन्हा तेच हट्ट धरतो. म्हणून आता तीही वैतागते आणि ती म्हणते, जावई आहे तर जावई बापूच म्हणणार ना. तर त्यावर तो म्हणतो म्हणजे? म्हणून आता ती वैतागून तिचं मंगळसूत्र दाखवते आणि त्यावर रमा अक्षय लिहिलेलं असतं आणि ती म्हणते म्हणजे जसं यावर रमा अक्षय लिहिलं आहे. आणि ते अक्षय बघतो आणि त्यावरनं त्याच्या लक्षात येतं की रमाच त्याची बायको आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.